हे नाही ना, अडचण नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
तेच म्हणते.
मग तुम्हाला अडचण आल्यावर तुम्ही कसं करता?
आम्ही बाहेर बसतो.
आणि करतो कोण खायला?
ही करतात गडी माणसं.
गडी माणसं करते तुम्ही?
हा, ते काय आता आमच्या त्या पोरीला अडचण आली, ती बाहेर बसली पाच दिवस.
होय.
पाचव्या दिवसाची फक्त आंघोळ करून यायची, मग हात लावायचा सगळ्याला.
आंघोळ करून तवर नाही.
तवर नाही. आता रात्री पाऊस आला तरी ती पावसात झोपली.
अयो, पावसात होती होय.
हा, तिला आत घेतली नाही.
मी तिला म्हणलं होतं चल माझ्या बरोबर.
नाही, तशी कशी येईल ती? ती पावसात झोपली मग.
अवघडच आहे ना हो तसं पण ह्या दिवसात मग.
आता मला नाही अडचण, तुळशी काढली.
हा, काढली का?
हा, अडचण येत होती तेव्हा बाहेरच असायची पोरी बिरी आमच्या.
हा, सगळं पाळता तुम्ही.
हा, सगळं पाळायला.
मग
मागील क्लिपमध्ये आपण पाहिलं की त्या मुलीने रात्रभर पालाच्या बाहेर काढलं, भर पावसामध्ये विजा कडकडत होत्या तरी देखील. कारण का तर तिला पिरियड्स आले होते आणि पिरियड्समध्ये त्या पालात यायचं नाही किंवा कुठल्या गोष्टीला हात लावायचा नाही, ही त्यांची प्रथा आहे. आपण त्यांना सांगू शकत नाही त्या गोष्टी, कारण त्या पूर्वजांपासून चालत आलेल्या आहेत. मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या देवाला चालत नाही. मी तो विषय तिथेच थांबवला. त्यानंतर त्यांचं बऱ्यापैकी आयुष्य जाणून घ्यायचा प्रयत्न केला. संघर्षाशिवाय दुसरे काहीच नाही.
सुंदर भाजली या. तुमचं पण बिडाच तवा आहे?
नाही, आली मीच आहे.
हे पिलू झोपले अजून.
अहो, ते रात्रभर बकरी हाणत होत, रात्रभर बकरीच बसणार आणि त्याची झोपच नाही झाली.
अगं बाई,
ते आता दिवसभर परत जा धावायचं बकरीच्या मागं म्हणून म्हणून काल दिवसभर दमलेलं ते.
अवघडच आहे ना लेकरा बाळांचं किती हाल हो माय.
लय हाल हो याच्यात, लय हाल. शिव सुखा.
अशा प्रकारचे हाल मुलांच्या या मेंढरांमागे असतात. पाऊस येऊ, वारा येऊ, ऊन येऊ, ह्या पालामध्ये राहायचं, त्यातच जीवन जगायचं, बिराड जाईल तिथं मागं जायचं, मेंढरं राखायची, हा असा त्यांचा दिनक्रम आहे. यामध्ये खूप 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 त्रास आहे. जर तुमची मुलं कधी खूप जास्त हट्टीपणा करत असतील, एखाद्या गोष्टीसाठी खूप जास्त त्रास देत असतील, तर तुम्ही नक्कीच या पालावरती एक तासभर तरी मुलांना घेऊन जावा. त्या मुलांना अक्षरशः मी विचारलं पिझ्झा म्हणजे काय वगैरे, तर त्यांना ही नावंसुद्धा माहीत नाहीत. त्यांनी कधीही ही नावंसुद्धा ऐकलेली नाहीत. त्यांना त्यांच्या बोलण्यातून असं आलं की त्यांना मॉलमध्ये पण जायची इच्छा असते, परंतु तिथं गेल्यानंतर लोक अशा नजरेने बघतात की त्यांना आतमध्ये जायची इच्छा नसते, भीती वाटते म्हणतात ते मॉल्स वगैरे बघून. तर अशा अशाही व्यक्ती आहेत ज्यांना ह्या सगळ्यांची माहिती देखील नाही. तर आपल्या मुलांना एक तासभर तरी ह्यांच्या पालावरती बसवलं पाहिजे, जेणेकरून त्यांना आपले आईवडील कोणत्या परिस्थितीतून आपल्याला जगवत आहेत याची जाणीव होईल.
ताप पण आणलं का बघायला लागतं. मग तुम्हाला कसं कळतं त्यांना ताप आलाय?
हा. समजतं आता ते धंदाच आहे ना आमचा.
कळतं.
बघा आता.
ते खाना खायचं बंद झालं की आपण समजायचं की आजारी झाले म्हणून.
<laughs> हेच आपला बंगला म्हणायचा आहे का नाही?
हा.
आमचा बंगला मोठा घर आमचं.
<laughs>
आम्हाला बंगल्यात झोप येत नाही.
<laughs> गावाकडे असेल की पण.
आम्हाला आहे ना घरात झोप नाही येणार.
हा.
आम्हाला रानातली सवय लावली ना, त्यामुळं घरात झोप येत नाही.
अशा बाहेर झोप येणार पण घरात झोप नाही येणार. म्हणजे कळतंय असं बाहेरच ना.
कळतंय असं बाहेरच.
हम्म.
मग तुम्ही शाळा बिळा नाही शिकला?
आम्ही नाही शिकलो. पोरं शिकले का?
पोरांची किती झाली शाळा?
पोरांची झाली कुणाची आठवी, कुणाची दहावी, कुणाची अशी.
हा.
म्हणजे काय एवढी फुल नाही झाली.
कोण अडाणी राहिलं.
मग तुमच्यात लग्न हे क- कितवीत असताना करतात?
लग्न आता पहिली आमची बारीक फणीच व्हायची लग्न.
हा.
पण आता नाही. आता होत्यात वयाच्या मानाने.
अठरा एकोणीस वर्षात झालेलं.
हम्म. नाही ते पहिली ह्या तुमच्या मुलावानी असल्याने अशी एवढ्या वयात लग्न व्हायचे.
<laughs> मग आता तुमचं सण कार्यक्रम हे इथंच होत्यात व्हय?
हा, तेच सगळं.